लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे. आता तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. जर तुम्ही या निकषमध्ये जर पात्र असतील तर तुम्हाला तरच पैसे मिळतील. जर तुम्ही या निकषमध्ये पात्र नसतील तर तुम्हाला एकही रुपया इथून पुढे मिळणार नाही. आता हे चार प्रकारचे कोणते निकष आहेत आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला पैसे किती तारखेपर्यंत भेटणार सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून घ्या आणि व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीसोबत जास्त शेअर करा. चला तर मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. निकष क्रमांक एक, कुटुंबातील वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असण्याचे कागदपत्रे तुम्हाला सादर करावे लागतील. जर तुमचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असेल तर तुम्हाला उत्पन्न दाखला सादर करावा लागणार आहे. निकष क्रमांक दोन, निवृत्ती वेतन योजना व चारचाकी वाहन असलेले लाभार्थ्यांचे कागदपत्रे अतिरिक्त छाननी होणार. जर तुम्ही निवृत्ती वेतन योजनेचे पैसे घेत असाल तर तुमची कागदपत्राची छाननी होणार. जर तुम्ही घेत नसाल, जर तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल तरी तुमच्या कागदपत्राची परत छाननी होणार आहे. निकष क्रमांक तीन, पाच एकरापेक्षा जास्त जमीन असलेले मालक या योजनेसाठी अपात्र ठरणार. जर तुमच्या नावावर म्हणजे ज्या महिलांच्या नावावर पाच एकरपेक्षा जमीन जास्त असेल ती महिला या योजनेसाठी पात्र ठरणार नाही. जर कमी असेल तर योजनेसाठी पात्र ठरणार. निकष क्रमांक चार, एका कुटुंबातील फक्त दोनच महिला या योजनेसाठी पात्र असतील. जर तुमचं कुटुंब जर मोठं असेल तर तुम्ही फक्त त्या कुटुंबातील दोनच महिला या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. असे चार प्रकारचे निकष होते. आता यामध्ये जर तुम्ही एक बी निकषमध्ये आढळून आलास तर तुम्हाला या योजनेचे एकही रुपये भेटणार नाही. जर तुम्ही या निकषमधून जर एक बी तुमचा निकष येत नाही, तुम्हाला येत्या एक दोन दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये लगेच पैसे ट्रान्सफर होणार आहेत. आता एक के वाय सी होणार आहे. एकदा के वाय सी झाली की लगेच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार. असा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ जरी तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.